नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझं महिन्याचं जे स्किन केअर रुटीन आहे ना ते बघणार आहोत, जे की मी महिन्यातून एकदा फॉलो करते. त्याचे बिफोर आफ्टर रिझल्टसुद्धा मी तुम्हाला सांगितले आहेत. त्याच्यातली पहिली जी स्टेप आहे ना त्याच्यात तुम्हाला फेस वॉश करायचं. फेस वॉश म्हणजे काय, एक जेंटल क्लिन्झर असतं. तुम्ही जर ऑइली स्किन असेल तर दिवसातून दोन वेळा फेस वॉश करायला पाहिजे. जर ड्राय स्किन असेल ना तर एकदा फेस वॉश करा, एकदा फक्त पाण्याने चेहरा धुवा. आता त्याच्यानंतर फेस वॉश झाल्यानंतर आपली दुसरी स्टेप आहे ती म्हणजे आपल्याला चेहऱ्यावरचे जे छोटे छोटे केस असतात ना एक्स्ट्राचे वगैरे ते रिमूव्ह करायचं आहे. त्याच्यासाठी बघा मी फेशियल हेअर रिमूव्हल करण्यासाठी जे रेझर असतं ना ते वापरत आहे. रेझर हे नेहमी एकदम असं जे आपल्या स्किनला समतल पकडायचं, त्याच्यावरती अजिबात प्रेशर अप्लाय करायचं नाही. म्हणजे अगदी हळूवार हलक्या हातांनी तुम्हाला ते तुमच्या स्किनवरून ग्लाइड करायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला केस काढायचे आहेत. बघा आपले जे इकडे कान वगैरे असतात ना त्या साईडला थोडेसे केस जास्त असतात, फोरहेडवरती म्हणजे कपाळावरती आणि ओठांच्या आजूबाजूने वगैरे, नाकावर किंवा डोळ्याच्या खालचा जो एरिया असतो ना तिथे कमी केस असतात, त्याच्यामुळे तिथे जास्त रेझर लावायचं नाही, इचिंग वगैरे होते किंवा कट वगैरे लागण्याचे जास्त चान्सेस असतात. त्याच्यानंतर आपली पुढची स्टेप आहे ते म्हणजे मी आयब्रोसुद्धा महिन्यातून एकदा माझं मी घरीच करते. माझे आयब्रो आहेत ना ते ब्रॉड आहेत. बघा आपल्याला दुसरं कोणी रडवो ना रडवो, पण मात्र कांदा आणि आयब्रो करताना दोन टाईमला ना आपल्या डोळ्यातून नक्कीच पाणी येतं. ते झाल्यानंतर जर तुम्हाला ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असतील ना तर ते तुम्ही याच्या साह्याने सुद्धा काढू शकता. आता ते झाल्यानंतर ब्लॅक हेड व्हाईट हेड वगैरे रिमूव्ह झालं तर आता आपल्याला आपले जे पोर्स आहेत ना ते क्लीन करायचे आहे. त्याच्यासाठी आपली पुढची स्टेप आहे ती म्हणजे तुम्हाला चांगले स्क्रब करायचं आहे. तुम्ही मार्केटवाला वापरू शकता, घरीसुद्धा बनवू शकता. माझ्याकडे इथे एव्हरेजचं आहे जे की मी वापरते. स्क्रब हे नेहमीच तुम्हाला ओल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे, ड्राय स्किनवरती अजिबात वापरायचं नाही. आणि चेहऱ्यावरती स्क्रब करत असताना सुद्धा तुम्हाला त्याच्यात रोज वॉटर घेतच ते तुम्हाला छान असं स्क्रबिंग करायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे फेस पॅक आहे ना तो घरीच बनवलेला आहे बीटरूटचा. हा जो फेस पॅक आहे ना तुमच्या चेहऱ्यावरती एकदम असा इन्स्टंट ग्लो द्यायला, त्याचबरोबर थोडंसं स्किन आहे ना ती ब्राईटन करायला मदत करतो. त्याच्यामध्ये मी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल वापरलेली आहे, बेसन टाकलेलं आहे आणि थोडंसं ऑलिव्ह ऑइल टाकलेलं आहे, कारण माझी स्किन ड्राय आहे. तर व्हिटॅमिन ईची कॅप्सूल टाकल्यामुळे काय होतं, तुमचे जे पिंपल्सचे वगैरे मार्क्स आहेत ना ते लाईट व्हायला मदत होते. बेसन टाकलेलं आहे त्याच्यामुळे जे एक्स्ट्राची जी टॅनिंग आहे, डेड स्किन आहे, ऑलरेडी आपण फेशियल हेअर रिमूव्ह केलेले आहेत आणि स्क्रबसुद्धा केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त जर चेहऱ्यावरती काही डर्ट राहिलेले असेल, आपले जे पोर्स आहेत ना त्याच्यामध्ये वगैरे, त्याच्यासाठी हा फेस पॅ पॅक जो आहे ना तर खरंच खूप छान आहे. ज्या दिवशी मी फे फेशियल हेअर रिमूव्ह करते ना तेव्हा मी होममेडच फेस पॅक लावते आणि जेव्हा मी फक्त स्क्रब करते तेव्हा मी जे वरूचंच पील अप मास्क येतं ना ते वापरते. आणि त्याच्यानंतर तुम्ही रिझल्ट बघू शकता, खूप छान आहेत. दहा मिनटं तुम्हाला ठेवायचं आहे आणि थंड पाण्याच्या साहाय्याने धुवून टाकायचं आहे. सो असं माझं महिन्याचं क्लीनअप रूटीन असतं. तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि अजून व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.